बुद्धीचा वापर असा करावा. एक ससा असतो. तो दिसायला खूप छान असतो. त्यामुळे सर्व शिकारी त्याला पकडण्यासाठी प्रयत्न करत असतात. तो एका रानात राहत होता. त्याचे दोन मित्र असतात, मुंगूस आणि मुंगी. तिघांची मैत्री पक्की असते. ते तिघे रानात फिरत असत. मुंगी हळूहळू चालत म्हणून ते तिघे तिला आपल्या पाठीवर घेऊन जात. ते तिघे खूप मजा मस्ती करत, एकत्र जेवत, एकत्रच राहत. एकदा एक शिकारी सशाला पकडण्याची योजना आखतो. तो शिकारी जाळं लावतो आणि वरती गाजर ठेवतो आणि लपून बसतो. तितक्यात ससा येतो आणि गाजर बघून पटकन उड्या मारत मारत तिथे जातो आणि गाजर खाऊ लागतो आणि जाळ्यात अडकतो. ते बघून शिकारी लगेच येतो. मुंगूस लगेच धावत जाऊन जाळे आपल्या दाताने तोडू लागतो. मुंगी जोरात शिकाऱ्याला चावते. तो खाली वाकतो तर ती लगेच दुसऱ्या ठिकाणी चावते. तितका वेळ मुंगुसाला मिळतो. तो सशाची सुटका करतो. शिकारी वर बघतो तर ससा काही जाळ्यात नसतो. तो निराश होऊन घरी जातो. त्या दिवसापासून ससा हुशारीने वागू लागतो. तात्पर्य, मुंगी आणि मुंगुसाने बुद्धीचा वापर करून सशाची सुटका केली होती. Thank you.